ओळख महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जी निर्माण कोणी केली असेल तर ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून हा आपला समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवटलेला आहे. खूप काबाड कष्ट करून स्वतःची प्रगती कशी करायची त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुंडे साहेब आहे. बीड जिल्ह्यामध्ये आणि शेवगाव पाथर्डी या परिसरामध्ये ऊसतोडणी कामगार म्हणून सुपरिचित असणारा हा वंजारी समाज आणि या समाजाची उन्नती व्हावी, प्रगती व्हावी, मुलं सुशिक्षित व्हावी आणि कष्टकरी समाजाबरोबर यांचं मानाचं स्थान प्राप्त व्हावं, स्वाभिमानाने जीवन जगता यावं या दृष्टीनं या महान नेत्याने खूप काही समाजासाठी त्याचबरोबर बहुजन समाजासाठी खूप मोठं प्रचंड काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर आपलं आराध्य दैवत राष्ट्रसंत भगवान बाबा आणि भगवान गड यांचं अतूट असं नातं होतं. आम्ही ज्यावेळेस गडावर जायचो मुंडे साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी, त्यावेळेस ते गडावरून म्हणायचे की मला दिल्ली या ठिकाणाहून दिसते आहे. म्हणजे त्या बोलण्याचा अर्थ राजकीय, सामाजिक वेगवेगळ्या घटकामध्ये वेगवेगळे लोक वेगवेगळे अर्थ काढायचे. अशा या महान नेत्यांना 11 वर्ष झालेले आहेत की त्यांचं दुर्दैवी दुःखद निधन झालं. आणि त्यावेळेस जर पाहिलं असेल आपण तर परळीला लाखोचा समुदाय त्या ठिकाणी जमलेला होता. त्यांना श्रद्धांजली आणि त्यांच्या अखेरचं दर्शन घेण्यासाठी आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. अशा या महान नेत्याने समाजासाठी, तुमच्या आमच्यासाठी जे काही कष्ट केले, महत्वाचं जे असेल तर आपल्याला जे आरक्षण आहे 2%, काहीला वाटतंय कमी आहे, जास्त आहे, हा काळानुरूप बदल होईल किंवा आपल्याला त्यासाठी संघर्षही करावा लागेल. परंतु आज महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही जाती पोटजाती आहेत त्यामध्ये फक्त वंजारी समाज आणि त्याला असणारं 2% आरक्षण ही एकमेव एकच जात आपली आहे. जसं ओबीसीत 18 पगड जाती आहेत, अनुसूचित जाती जमातीत वेगवेगळ्या जाती आहेत, ओबीसीत अनेक जाती समाविष्ट झालेल्या आहेत, परंतु वंजारी समाज आणि त्यांचं 2% आरक्षण ही खूप मोठी उपलब्धी मुंडे साहेबांच्या काळात झालेली आहे. आणि त्यांना जी खरी आपली जे मुलं त्यांच्या कालखंडामध्ये तुम्ही पाहत आहे, पोलीस दलामध्ये मराठवाड्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले, मुंबई सारख्या शहरातले, नाशिक सारख्या परिसरातले खूप मोठे IPS अधिकाऱ्यापर्यंत जी काही मजल गेली, ते गृहमंत्री असताना जे काही भरत्या झाल्या त्यामध्ये आपल्या समाजाला खूप मोठं झुकतं माप मिळालेलं आहे. आणि बीड जिल्हा हा मुंडे साहेबांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. आता मताचं समाजाचं ध्रुवीकरण होत असताना अनेक अपयश, यश अपयश आपल्या नेत्यांना त्या ठिकाणी येत आहे, आलेलं आहे. परंतु यांनी खचून न जाता मुंडे साहेबांचा जो काही विचार होता, समाजाला पुढे जाण्याचं जे काही धोरण होतं, वंचित घटकांना जो काही न्याय देण्याची भूमिका होती, तर ती भूमिका भविष्यात त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी राष्ट्रीय जयंती उत्सव समिती तथा वंजारी समाज संघटन प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य याच्या वतीनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत. वंजारी समाजाचं विखुरलेलं एकत्रीकरण करणं, त्यांच्या मुलाबाळांना शैक्षणिक आरक्षण देणं, त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह निर्माण करणं, ओबीसी कोठा वाढवणं किंवा आपल्या ज्या काही वेगवेगळ्या अन्यायकारक बाबी आहेत त्या दूर करणं, हुंड्यासारख्या प्रथा रद्द करणं, हुंडा घेणं नाही देणं नाही, कमीत कमी लोकात विवाह करणं, सामुदायिक विवाहाची चळवळ राबवणं आणि जे काही प्रतिष्ठेची आपण समजतो जातो की जास्तीत जास्त लोकांना समाविष्ट करणं, या बाबी कमी करून आपलं अर्थार्जन जे आहे तर ते मजबूत राहावं, टिकून राहावं या दृष्टीनं संघटना काम करते. भविष्यात आणखी जोमाने काम करूया, संघर्ष करूया. आम्ही एक मागणी केलेली आहे 2-3 महिन्यापूर्वी, राष्ट्रसंत भगवान बाबाची जयंती आणि पुण्यतिथी ही महाराष्ट्र सरकारने अधिकृत साजरी करावी याच्याबाबत आम्ही संघर्ष करतोय. मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेले आहे, आपल्याही धुरींदांना निवेदन देत आहोत की भविष्यात पुढच्या जयंतीपर्यंत हा उपक्रम झाला पाहिजे. कालच मी मोनिकाताई राजळे यांची भेट घेऊन डॉक्टर सांगळे आणि आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचं कारण एक आहे की खूप साधू संत महंत लोकनेते, स्वर्गीय झालेले लोकनेते यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आपण शासकीय इतमाने साजरा करतो, परंतु राष्ट्रसंत भगवान बाबाचे विचार निव्वळ समाजासाठीच नव्हते तर गोरगरीब कल्याणकारी जनतेसाठी आणि आध्यात्मिक अधिष्ठान निर्माण करण्यासाठी आणि समाजाच्या अंधश्रद्धा चालीरीती रद्द करण्यासाठी बाबांनी खूप मोठं त्यागाचं काम केलेलं आहे. अनेक त्यांना अडचणी आल्या परंतु त्याच्यात पुढे जाऊन आज ते संपूर्ण महाराष्ट्रातील एक आराध्य दैवत राष्ट्रसंत भगवान बाबाची गणना या ठिकाणी होत आहे. त्यांच्याही कार्याला मुंडे साहेबांनी खूप मोठा हातभार लावलेला आहे, त्यांचे विचार पुढे नेलेले आहेत आणि अशा भगवान बाबांची जयंती ही पुण्यतिथी शासनाने साजरी करावी असा मी या ठिकाणी पुनरुच्चार करतो आणि आपण दबावगट निर्माण करून या सरकारला ही देण्यासाठी निश्चितपणे भाग पाडूया. आज आपण या ठिकाणी सर्व नांदूरकर, आमच्या बरोबर आलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी या सर्वांच्या वतीनं मुंडे साहेबांचं कार्य पुढे अविरत चालू राहण्यासाठी आपण त्यांना नतमस्तक होऊया, सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करूया आणि या ठिकाणी मी थांबतो.